आता नांगर जरा चांगला करतायत, जरा नांगरावर नजर टाकायची.
आला होता.
नाही आलो होतो पालखीला आलो होतो.
आला होता. आला होता पालखीला, नवस नाही बोललो ना.
दगड
हो हो
हा, नवस बोलली होती का?
दगडच दगड टाकत होतो.
असा झालेला पण माहिती नाही आलेला पण माहिती नाही.
पाय चांगला असेल तर सगळा चांगला. काय
आम्हाला ऐंशी वर्षालाच माहित नव्हता, सहा महिने सांगत नव्हता आम्हाला दोघांना पडलेला.
नांगराबद्दल या माहिती देतो जरा, आता बिझी आहे मी धरायला.
तो लोटू आता हे झालं ना, म्हातारा झाला
आज ते नको बोलू.
असतो का?
दुसरा.
तो तो कचरा पाडा आहे ना, गुरात ना असतो कचरा पाडा बारका, त्याचा आता नांगर धरलेला होता.
हो का?
चालतो चांगला नांगराला.
हो.
हो, आता धरलेली होती बारका.
अरे बापरे.
हो, बारका.
का म्हणायचं?
वाड्यातलं पाडं किती होतं? पाच होतं, पाच करून टाकलं.
थोडस जरा कमी येत ना.
किती होतं पाडं
हा हा मग बरोबर.
हो, म्हणूनच म्हणताय.
मग मी मग तिथनं कोण आलं ना मग तिला.
तिकडं धावताय, तिकडं धावताय, तिकडे एवढा बारका पाडा आहे ना, त्याला धरलं तो चालतो.
शिल्प वाटतो नांगर बघून.
हा मग बरोबर.
बैल म्हातारा झाला ना.
ऐकलं काय? आणि हा इकडे आहे.
बरं झालं, येतो मी खाली.
हा आता झाला, आता आला नाही.
हो.
तुझ्या बाई सगळ्या लोक जा.
ते तिकडे कोण गेल्या? तुम्ही इकडे आल्यावर कोण आहे?
उद्या बाई मी ना.
होय का?
ते अण्णांना अण्णांच्या पायांना काय झालं तर बरं आहे ना आता?
हो.
बरं आहे ना?
हो, ते काय काय म्हणतात?
हो, आपल्याला ऐकलं काय?
तर तयारी आहे पेरणीची, पेरणीची तयारी करावी लागते.
अरे ते कामाला असतात ना, त्याची एलर्जी झाली.
दोन इडी आणाय होता, कारण या हे झालेले आहेत ना.
हो, इली इली झालेत ना,
इडी इडी म्हणतात त्याला.
इलत.
नाही नाही, ते वाटलं
हा इडी नांगर एकदम ओके करून ठेवा, म्हणजे आपल्याला ह्याला होईल. तर पेरणीपासून सुरुवात आता चार पाच दिवसांनी पेरणी चालू होईल. मित्रांनो, गावाकडची शेतीची कामं सुरुवात बघा.
इकडे यायला निघालो
ही लुमणी आहे पप्पांच्या हातात, मेन पुढे धरला नाही.
इकडे जनता
झाला ना, तो घेतो ना.
<laughs> हा त्याला घ्या, ठेव ठेव खाली.
याला कुठं ठेवू का एकदा?
हा ही लुमणी मी मागं पण सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये, ही लुमणी हा खूट आहे, ह्याला खूट म्हणतात.
असं करायला झालं ना.
आता मी कुठं येऊ?
हा खूट आणि हा फालेटू, हा बघा, हा
हय,
हा.
हा फालेटू आहे आणि हा फाल आहे. हा पुढं ह्याला ह्याला याला इडी म्हणतात. हा असा गोल गोल इडी. काय म्हणजे
आता मी कुठं येऊ?
हो, ऑपरेशनचं बेकार लय.
कुठनं अशी आहे
नांगर आडवा आहे.
ना, अशी आहे ना तिकडनं,
तेवढं आणखीन परत मग राहायला.
ते चिडायचा नसतो बाबा बायकांना.
तिकडून ये, तिकडून फिरून ये. मी
मी त्या जरा पाणी देऊन नाही दिला. आता पण ते कपूर राहिलं होतं ना, या म्हणत होते त्याच्या आता भिजू सगळं कपूर लावले.
हे दोन्ही नांगर जुन्यातलं नांगर आहेत.
पर्यंत बांधायचं ना, लावून ठेव.
आमच्या गावातले आमचे उपसरपंच श्री विष्णू सदाशिव आंबरे काका, त्यांनी हे नांगर पप्पांना दिलेत. त्यांच्या तर शेती नाही आहे, ते करत नाहीत शेती, शेती तर आहे पण करत नाहीत आता, त्यामुळं त्यांनी हे पप्पा नांगर दिले. पप्पा जरा त्याला त्यांना घडवतात.
आता बघते.
हा हे बघा आता ही लुमणी छोटी याची, जरा छोटी, जुन्यातला नांगर आहे छोटी. तो खूट खूट मोठा यायचा चांगला, फालेटू आणि फाल पुढं.
पहिला ऑपरेशन केलं असं होतं.
ती त्याची बिडी असते, ती जी गोल रिंग आहे ती बिडी.
तेव्हा आता एवढा होतो.
आणि समोरचा तुम्हाला माहितीच आहे, त्याला हिसाड म्हणतात, हिसाड. ही अशी जुन्या काळातली नांगराची पद्धत.
याला काय म्हणतात तो काय तो अं,
एकदम नाही करत.
काय म्हणतात त्याला?
पेरू.
पेरू पेरू.
पेरू नव, टेरू.
तो पेरू, टेरू, हा बघा याला टेरू म्हणतात.
पेरू.
हा इथं लावतात जेणेकरून हा पॅक होऊन जाईल. टेरू, टेरू.
घाई नाही करायची.
आपल्याकडे आता ऑप्शन तीन तीन नांगर आहेत, तीन. हे जुनं दोन आहेत आणि अजून ते
तीन काय खाली दोन आहेत नाही, दोन चार.
लोखंडी आपल्याकडे चार दोन आहेत ना ऑलरेडी.
हो.
लोखंडी दोन नांगर आहेत आणि हा हे दोन नांगर. सावकाश कुऱ्हाड आहे पुढं, सावकाश. तो टेरू टाकतात आता, टेरू. सगळ्या प्रत्येकाला नाव दिलेलं आहे जुन्या लोकांनी.
असू दे आपलं.
नशीब इथंच पडली म्हणून ती पडली होती. आणि
काळे काळे झालीस ती. हा चांगली बसली.
त्याचीच आहे.
हम्म
बसल तर काय.
चांगला नांगर आहे जुन्यातला. फिट नाही बसला पण ना.
पुण्याला पण आता लय गर्दी झाली, लय गर्दी झाली.
फिरा करा सोबत ठोकल्याशिवाय.
हम्म ठोकायला लागेल. आता बाबा ठोकतायत मस्तपैकी, एकदम ओके करून टाका.
लय अगं लय ट्रॅफिक मधून कंटाळा येतो कधी कधी.
सरळ करा तो, सरळ करा, असं सरळ करा.
सरळ कर. हा अजून अजून
हा का हा ठोकला, सरळ करा.
मी जाते ना, मला पाऊण तास लागतो.
तिरका आहे तो, तिरका आहे तो.
तिरकाय नांगर
पुढं हो. इशारा
या साईडला करा पण तर जर ठोकून त्याला.
नंतर नंतर इकडं
हा असा, हा असा, बस आता आला बरोबर.
तिकडं
मी आलाय ना
वर कर ना अजून.
आनंदात राहिला इकडं पण
फाल. हा
कर वर,
राहू
मी येऊ, मी धरू
कर वर,
अवकाश
ते जोरात नको म्हणजे पिंच करून
नाही पित.
ना ते जुना आहे तो.
वर कर.
सगळं टाकलं आता पत्र पत्र सगळं टाकलं.
झालं राईट. वा वा वा, नांगर ओके केले पप्पानी दोन्ही. आता यंदा जुन्या नांगरांनी नांगरायची संधी भेटणार आहे पप्पांना.
वर कर.
माझ्या सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं दिसणार आहे, त्यामुळं व्हिडिओ नक्की बघा.
कर अजून.
आवडल्यास लाईक पण करा.
ठोकला
हो तो पिंजाकला मध्ये
ते नाही.
असं नाही, या
जुना आहे ना, असू दे, तिथं ठेवूया.
आता हे तिथेच ठेवा आता. हो.
थोडीशी पाहिजे शेती माझ्या हिशोबाने, माझ्याकडून करायची,
सावकाश. तो जोकाड चांगला आहे,
मग
माझ्या
जोकाड पण चांगला आहे.
फक्त शिवाय घातला झाला.
थोडासा
जोकड पण त्यांनीच दिलेला आहे.
ओंकार आलेला आहे, ओंकार बुटे नमस्कार, या या या.
ए जोकड पण विष्णू काकासनीच दिलेलं आहे.
खायला होतं ना, आता पैसे नसले तर माणूस तांदूळ तरी खातो ना बरोबर.
हो ना, धन्यवाद त्यांचा. आमच्या विष्णू काकांनी गावातल्या हे पप्पांना नांगर भेट दिली.
नोकरी झाली तर काय घेऊन बसली आपण, जोपर्यंत तिथे चांगलं काम करतो.
हा.
त्यांच्या कामाच्या वेपातून त्यांना जमत नाही ते, त्यामुळं आता शेती भरपूर लोकांनी जरा कमी केलेली आहे. आमच्या अजूनही आहे आणि आम्ही मक्त्यांसुद्धा शेती करतोय गावातली. मक्ता पद्धत अजूनही आमच्या कोकणात भरपूर ठिकाणी आहे. आणि मक्ता पद्धत ही अशी असते की एखादं शेत आहे, त्या शेताचं जे पायलीवरती मोजतात. एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर एखादी दाढ जी आठ पायलीची दाढ आहे त्याच्यावरती एक स्पेसिफिक मक्ता ठरवला जातो. दोन मन, एक मन, तीन मन असं ते त्या वर्षाचं संपूर्ण मक्ता त्या मालकाला तो द्यायचा असतो, है ना मे. तर नांगराची व्हिडिओ कशी वाटली हे मला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नका विसरू. धन्यवाद. नवीन व्हिडिओत भेटू.